आपल्याला सर्वांना साबुदाण्याची खिचडी खायला खूप आवडते, पण तुम्ही कधी साबुदाण्याची खिचडी चुलीवर बनलेली खाल्ली आहेत का? नाही ना? तर आज मी स्पेशली तुम्हाला दाखवणार आहे की साबुदाण्याची खिचडी चुलीवर कशी बनते ते. आणि ही साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी आम्ही आलेलो आहे नेरळच्या सगुणाबाग कृषी पर्यटन केंद्रामध्ये. हे कृषी पर्यटन केंद्र एवढं मोठं आहे ना की तिथे दिवसाला नाश्त्याला एवढ्या मोठ्या टोपातच खिचडी बनवली जाते. एवढी भली मोठी चूल ही किचन मध्ये आहे आणि तुम्हाला माहितीये का, एवढ्या भल्या मोठ्या चुलीवरती ठेवलेला आहे भला मोठा टोप, त्यामध्ये गेलेला आहे ढीगभर तेल आणि त्यात गेलेल्या आहेत मिरच्या. मिरच्या लाल आणि हिरव्या मिरच्या गेलेल्या आहेत. त्यानंतर वरून ऍड केला जाणार आहे तो भिजवलेला साबुदाणा, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ऍड केलेला आहे आणि हे पूर्ण जिन्नस आता या कालट्याच्या साह्याने मिक्स केले जाणार आहे. दर शनिवारी रविवारी इथे दहा किलो पेक्षा जास्त साबुदाणा खिचडी बनते आणि तुम्हाला माहितीये का, ही खिचडी खाण्यासाठी लोक आतुर झालेले असतात आणि ही खिचडी जेवढी दिसायला जबरदस्त दिसते ना तेवढी टेस्टलाच एकदम भन्नाट आहे. सगुणाबाग कृषी पर्यटन केंद्राला एकोणीसशे साठ साली सुरुवात झालेली. माथेरानच्या पायथ्याशी उल्हास नदीच्या काठीशी वसलेलं हे सगुणाबाग कृषी पर्यटन केंद्र आहे. या कृषी पर्यटन केंद्रामुळे त्या गावातील ऐंशी टक्के लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. स्त्री असो किंवा पुरुष असो, सगळे आवडीने या कृषी पर्यटन केंद्रामध्ये काम करतात. या काकी जवळच्याच गावातल्या आहेत आणि इथे ह्या नाश्ता आणि जेवण बनवतात. नाश्ता आणि जेवण एवढ्या प्रेमाने बनवतात ना की जसं आपल्या घरच्या लोकांसाठी बनवतायत. खिचडी बनवण्याची प्रोसेस तर चालूच होती. काकींनी वरून चवीनुसार मीठ ऍड केलं आणि एवढं जबरदस्त सुगंध येत होता ना खिचडीमधून की माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. माझी आतुरता तर वाढत चाललेली की कधी मला खिचडी खायला मिळते असं वाटत होतं. खिचडी एकदम कुरकुरीत आणि मस्त लागावी यासाठी काकी कंटिन्युअसली कालट्याच्या साह्याने खिचडी परतवत होत्या आणि आम्ही त्यांना आवडीने बघत होतो. एवढी जास्त खिचडी ती पण चुलीवर बनवणं काही साधं सोपं काम नाहीये. खिचडी तर बनतच आलेली आणि काकीनी वरून ऍड केलेला आहे आपल्या आवडतीचा असा उकडीचा बटाटा आणि हा उकडलेला बटाटा असा ऍड करून मस्तपैकी अशी आता खिचडी बनणार आहे. मुंबईमध्ये राहून जर तुम्हाला ग्रामीण जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर ही सगुणाबाग कृषी पर्यटन केंद्र सगळ्यात भारी आहे. इथे तुम्हाला राहण्यासाठी खूप प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जसं की mud house, row house, cottages, classic pond house, premium pond house आणि टेंट सुद्धा. एवढंच नाही तर इथे विविध कार्यक्रमांचा पण समावेश असतो, ज्यामध्ये तुम्हाला शेतीबद्दल माहिती, बायोगॅसची माहिती, गांडूळ खताची माहिती, नदीत पोहणे, मासे पकडणे, खेकडे पकडणे, नौका विहार, पक्ष्यांचं निरीक्षण आणि निसर्गाचे सौंदर्य कसे अनुभवायचे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे सांगितलं जातं. विचार करा, तुमच्या परिवारासाठी आणि लहान मुलांसाठी किती बेस्ट आहे हे सगुणाबाग कृषी पर्यटन केंद्र. म्हणून मला ही जागा सगळ्यात जास्त आवडली. आपल्या एवढ्या गप्पांमध्ये काकींची खिचडी पण बनवून तयार झालेली आहे. काकींनी खिचडीचा शेवट केला तर थोडीशी साखर टाकून, जेणेकरून या खिचडीची चव वाढायला. मग तुम्ही वाट कसली बघताय? जर तुम्हालाही सुट्टी असेल आणि सुट्टीचा आनंद घ्यायचा असेल तर लवकरात लवकर नेरळची गाडी पकडा आणि आपल्या परिवारासह ग्रामीण जीवनाचा आनंद घेण्यासाठी नक्की व्हिजिट करा सगुणाबाग कृषी पर्यटन केंद्र.